हाय फ्रेंड्स, आता मी माझ्या मम्मी पप्पांना, मम्मी आजारी आहे त्यामुळे मी मम्मीला गाजराचा हलवा बनवते आणि पप्पांना पण. हाय फ्रेंड्स, आता मी हे तूप टाकते. तुपाने लय छान चव येते, त्यामुळे मी तूप टाकते. आता आपण तूप गरम झालंय, आता गाजराचा हलवा टाकून घेऊया. आता आपण याला हलवून घेऊया. आता हलवून घेतलाय, आता झाकण ठेवून घेऊया पंधरा मिनिटासाठी. तोपर्यंत मी तुम्हाला गोष्ट सांगते. आटोयानी वेटोया, त्यात बसली म्हातारी. म्हातारी गेली लेकीकडे, लेकीने केले लाडू, लाडू झाले घट घट, म्हातारी झाली लाट लाट. कसं वाटली माझी गोष्ट? आता मी तुम्हाला गाणं म्हणून दाखवते. Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, telling lie no papa, open your mouth ha ha ha. गाजराचा पंधरा मिनिटे झाले, आता झाकण उघडूया. शिजलंय का नाही? शिजलंय. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकूया. दीड वाटी आपण दूध टाकून घेऊया. हलवून घेऊया आता. आता व्हाईट कलर झालाय, पण याचा ऑरेंज कलर होतो बघा गाजराच्या हलवाने. दुधाने आता खूप टेस्टी लागतो. दूध टाकल्यानंतर परत झाकून घेऊया. आता मला काही, मी छोटी आहे ना, मग मला काही चिरायला येत नाही ना. आता मग हे कुटुंबी घेऊया आणि मी खाऊन बी घेते.
चला आता आपण बदाम कुटून घेऊया. माझा बदाम कुटून झालेत. आता आपण गाजराचा हलवा शिजलाय का पाहूया. आता आपला गाजराचा हलवा आहे ना तो शिजलाय. आता आपण त्याच्यात साखर टाकूया, तीन चमच. आता आपण याला मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यात बदाम टाकून घेऊया कुठल्याने. आता आपण याच्यात इलायची पावडर टाकून घेऊ. फ्रेंड्स, आता कसा झालाय गाजराचा हलवा? आपला गाजराचा हलवा मस्त झालेला आहे. आता खाऊन बघूया. मी जरा टेस्ट करून बघते आता झालाय का नाही. वा, किती छान झालाय. आता मम्मी पप्पा माझ्यावर खुश होते. फ्रेंड, आता माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? खूप टेस्टी आहे. फ्रेंड, गाजराचा हलवा खा.